नमस्कार, मी ऋतुजा, वनइंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणात वाल्मिक कराड यांचं नाव खंडणी प्रकरणात आल्यापासून प्रकरण तापलं आहे. यानंतर बीड जिल्ह्यातील आमदार सुरेश धस यांनीही हा मुद्दा लावून धरत वाल्मिक कराड आणि आका याचे कसे संबंध आहेत याचे खुलासे करत दोघांचा संबंध असल्याचा आरोप केलाय. दरम्यान हा मुद्दा विधानसभेतही गाजला. पोलिसांना शरण आल्यानंतर वाल्मिक कराड याचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. या व्हिडिओत वाल्मिक कराड म्हणाला आहे की माझ्या विरोधात केज पोलीस ठाण्यात खोटी खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मला अटकपूर्व जामीन मिळण्याचा अधिकार असतानाही मी CID office Pune Pashan road येथे हजर होत आहे. संतोष भैया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी आणि त्यांना फाशीची शिक्षा ही व्हायलाच हवी. वाल्मिक कराड याने पुढे बोलताना म्हटलं आहे की राजकीय द्वेषापोटी माझं नाव त्यांच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघेल ते निघेल. जर मी दोषी असेल तर न्यायदेवतेने मला जी शिक्षा द्यायला हवी ती शिक्षा द्यावी, मी भोगण्यास तयार असल्याचं कराड याने स्पष्ट केलंय. यानंतर पोलीस अधिकाऱ्यांनी कराड याला ताब्यात घेतलंय. cid पथकाने पुण्यातील पाषाण भागातील cid ऑफिसमध्ये त्याला ठेवलेला आहे.